सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सावली भैरवीच्या घरातील जिन्याची साफसफाई करत असते, जिना पुसून काढत असते. त्यावेळेस जिन्यातून ऐश्वर्या उतरत असते आणि त्यावेळेस तिथे ठेवलेली बादलीला ती धक्का मारते आणि पाणी सगळं सांडून टाकते. सावली उठून तिच्याकडे पाहते, त्यावेळेस ती म्हणते की सॉरी हा, चुकून सांडलं गेलं. त्यानंतर ती भैरवीसोबत बोलायला बसते आणि त्यावेळेस म्हणते की भैरवीजी,
तुम्हाला ह्या कामासाठी याच मुलीची गरज आहे का?
तसं नाही, पण जस्ट इमॅजिन की मेहेंदळे कुटुंबाची सून कारावाजींची एक असिस्टंट म्हणून खूप छोटं काम करते अशी बातमी झाली तर आमची किती बेइज्जती होईल. तसं तर आम्ही तिला सून मानतच नाही, पण कुठे ना कुठे तिचा संबंध मेहेंदळे कुटुंबाशी आहेच ना. त्यावेळेस भैरवीचा मात्र चेहरा एकदमच पडलेला दिसतो असं आपल्याला पाहायला भेटते. आता भैरवी सावलीला त्या कामातून मोकळं करते की नाही हे येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेलच. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.